ज्या घरात तवा असा ठेवतात त्या घरात गरिबी येते. गरम तव्यावर पाणी टाकू नका, जीवनात दुर्दैव येईल. रात्री गॅसवर तवा ठेवू नका, पैशाची कमतरता भासेल. तव्यावर मिठाचा प्रयोग करा, घरात धनसंपत्ती वाढेल. आपल्या घरात सुखसमृद्धी टिकून राहण्यासाठी वस्तूचे काही नियम पाळणे गरजेचे आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात, ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांशी असतो. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत. हेही लक्षात ठेवा की त्याप्रमाणे स्वयंपाकघरातही वस्तू नियमित पाळावेत, कारण घराचे हृदय हे स्वयंपाकघरच असते. म्हणून स्वयंपाकघराच्या बाबतीत कोणीही निष्काळजीपणा करू नये. स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो. स्वयंपाकघर जर नीटनेटके आणि स्वच्छ असेल तर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्या घरी कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देत नाही. स्वयंपाकघरासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तू, अशा वस्तूंचा संबंध असतो. तवा हा असाच एक उपकरण आहे. आपल्या स्वयंपाकघरात दररोज वापरला जाणारा नम्रता व समृद्धी, यश आणि पैसा यांच्याशी जोडलेला आहे. बऱ्याच ठिकाणी लग्नाच्या वेळी मुलीला देखील जहाल देताना तवा दिला जात नाही, कारण माहेरची लक्ष्मी माहेरीच राहावी म्हणून तिला फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. सासरी नेण्यासाठी तिला तवा दिला जात नाही. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत रूढ आहे. तव्यामध्ये लक्ष्मी असते. तसेच आपल्या घराची समृद्धी, यश, पैसा या सर्व बाबतीत तवा जोडलेला असतो. हेही तितकंच खरं आहे, कारण स्वयंपाकघरात आपण अन्न शिजवत असतो आणि ते त्यांना आपण खात असतो. जसे अन्न तसे मन असे म्हटले जाते. म्हणून स्वयंपाकघरात वस्तूंचे नियम पाहणे अत्यंत गरजेचे आहे. विशेषतः स्वयंपाकघरात वापरले जाणाऱ्या भांड्यांचा विचार केला तर तुमच्या जीवनात अनेक बदल होऊ शकतात. स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर तुमच्या हातून तुमच्या आयुष्यात दुर्दैव आणू शकते. त्यामुळे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये तवा कशा प्रकारे वापरावा याची माहिती जाणून घेऊया. 1. खराब तवा वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही रोटी बनवताना खराब तव्यावर बनवू नका. अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते. जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवले तर ते घराच्या प्रमुखांसाठी सर्वात हानिकारक असते.
घरातील प्रमुख व्यक्तीला कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नाही. सतत हानी, निराशा लागते. जळलेले पॅन कधीही वापरू नका. रोटी बनवताना पॅन जळत असेल तर वापरू नका. असे केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहज करावे लागू शकते. जळलेले पॅन नशीब खराब करू शकते आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकते. त्यातून थेट खाऊ नका. तव्यावरून चपाती कधीही खाऊ नका, कारण यामुळे खर्च वाढू शकतो. रोटी नेहमी प्लेटमध्ये काढा आणि नंतर खा. तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणे टाळा. आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये. घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकते आणि जीवनात दुर्दैव आणू शकते. 4. रात्री गॅसवर तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील कामे संपवून लगेच तुम्ही गॅसवरचा तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि यामुळे घरात अन्न आणि पैशाची कमतरता येते. जेवण जेवल्यानंतर तवा स्वच्छ ठेवावा. सर्वजण जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावा. तवा धुतल्याने अन्नाचे देवता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. स्वयंपाक केल्यानंतर पॅन नेहमी स्वच्छ केला पाहिजे. योग्य पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी तवा भिजवल्यानंतर लगेच स्वच्छ न करता तो थंड झाल्यावर स्वच्छ करावा. असे मानले जाते की अधिक चांगले साफ करण्यासाठी मदत करणे तव्यावर लिंबाच्या रसात थोडेसे मीठ टाकून तवा भिजवावा. प्रत्येक वेळी तुम्ही ते कराल तेव्हा ते नवीनसारखे तवा नवाच होईल. जसेच ज्योतिषशास्त्रात असे म्हटले जाते की रात्री तवा स्वच्छ केल्याने घरातील राहू सुधारतो. खालील चुका तव्याच्या बाबतीत करू नका. सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्याच तव्यावर रोटी शिजवू नका. असे केल्याने माता अन्नपूर्णतेचाही अपमान होतो आणि त्यामुळे घरात आजारपण येऊ शकते. यामुळे स्वयंपाकघरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. 2. तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीही घासू नका. तव्याला कोणत्याही धारदार वस्तूने घासू नका. यामुळे माता क्रोधित होते. तवा जाळला तर हलक्या हाताने स्वच्छ करा. तेव्हा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांचे भांडणे होतात. 2. गरम तव्यावर पाणी टाकू नका. तवा गॅसवरून उतरल्यावर लगेच त्यात पाणी कधीही घालू नये. ज्योतिषशास्त्रात असे सांगितले आहे की हे पतीच्या आयुष्यासाठी व आरोग्यासाठी अशुभ संकेत देऊ शकतात. त्यामुळे गरम तव्यावर पाणी टाकणे हानिकारक असून वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्याने चरचर असा आवाज येतो. या आवाजामुळे घरात नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते आणि या नकारात्मक ऊर्जेचा घरातील सदस्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. 3.
तवा कधीही उघड्यावर ठेवू नये. वास्तूनुसार तवा नेहमी लपवून ठेवावा. घरात वापरलेले पॅन तुमच्या कुटुंबातील सदस्याशिवाय तर ते कोणालाच दिसणार नाहीत. खात्री करण्याचा प्रयत्न करा. तव्यावर मिठाचा उपाय करा. समाजात तुमचा मान कमी होत असेल किंवा तुम्हाला कधी मोठ्या समस्यांना सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे लक्ष दिले पाहिजे. सकाळी उठून तव्यावर रोटी बनवताना त्याआधी थोडे मीठ शिंपडा. त्यामुळे आर्थिक स्थिती प्रभावित राहील. त्याने घरात सुखसमृद्धी राहील. तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी रोटी बनवण्यापूर्वी पहिली रोटी गायीसाठी काढावी. त्यामुळे घरात दरिद्रता राहत नाही आणि सुखशांती नांदते. तसेच तुम्ही तव्यावर चपाती किंवा भाकरी भाजण्या अगोदर 2 चमचे कच्चे दूध ते देखील शिंपडू शकता. यामुळे माता लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते आणि माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा दोघेही प्रसन्न होतात. तसेच अग्निदेवतेचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतात. बरेच लोक तवा उलटा ठेवतात, यामुळे घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घडण्याची शक्यता असते. तसेच यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होते. त्यामुळे कृपया तवा उलटा ठेवू नका. तवा नेहमी सरळ ठेवावा. खरं तर तव्याचा संबंध राहू ग्रहाशी आहे. त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्यास राहू ग्रहाचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. त्यामुळे तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागी ठेवावा. तवा नेहमी आडवा ठेवावा, त्याला कधीही उभा ठेवू नये. 6. तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी त्यात थोडे मीठ टाकावे. असे केल्यास घरात कधीही धान्याची कमतरता भासत नाही किंवा कधीही तवा कधीच अशुद्ध अवस्थेत ठेवू नका. याचा वापर पूर्ण झाल्यानंतर तो नेहमी स्वच्छ करून ठेवावा, नाहीतर घरात दरिद्रता येते. 7. तवा गॅसवर कधीही रिकामा ठेवू नये. असे मानले जाते त्यावर शिजवून झाल्यावर शेल्फवर किंवा गॅसजवळ कुठेतरी बाजूला ठेवा आणि थंड होऊ द्या. रिकाम्या तव्यावर किंवा रिकाम्या गॅसवर तवा ठेवू नये, म्हणजे तुम्हाला घरातील संपत्ती बिघडवण्याचे कारण सतत गॅसवर रिकामा तवा ठेवला तर गॅसलाही आशा लागते असे म्हटले जाते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात. धनदेवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारी हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. पण तुम्ही रोज अशा काही गोष्टी करू शकता ज्यामुळे तुमच्यावर लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. माता लक्ष्मीची धनाची देवी म्हणून पूजा केली जाते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनाची प्राप्ती होत असते. अशा स्थितीत अशी कामे सांगणार आहोत जी तुम्ही दररोज करून देवी लक्ष्मीची कृपा मिळवू शकता. आपल्याकडे भरपूर पैसा यावा सर्वांना वाटते. आपले जीवन श्रीमंत आणि आपले उच्च लोकांमध्ये असावे सर्वांना वाटते. त्यासाठी सर्वांचे त्यांच्या परीने प्रयत्न चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश येत नाही. काही व्यक्ती थोडे कष्ट थोडे कष्ट केले तरी खूप पैसे मिळतात, ते व्यक्ती खूप श्रीमंत होतात. काही व्यक्ती कितीही कष्ट केले, मेहनत घेतली तरी परिस्थिती सुधारण्याचे नाव घेत नाही. तुळशीलाही माता लक्ष्मीचे संबंधित मानले जाते. अशा स्थितीत रोज तुळशीची पूजा करावी. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात लक्ष्मी सुख समृद्धी नांदते. घरात वास्तुशास्त्रानुसार ताण आणि परोपकाराला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. यामुळे साधकाला पैशाच्या समस्येला सामोरे जावे लागते. या दिवशी उपवास ठेवा. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवार उपवास करणे खूप शुभ मानले जाते. शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित मानला जातो, म्हणून शुक्रवारचे व्रत वैभव लक्ष्मी व्रत म्हणून ओळखले जाते. हे व्रत केल्याने भक्ताला लक्ष्मी देवीची विशेष कृपा प्राप्त होते. हे काम संध्याकाळी करा. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व दिले गेले आहे. त्यामुळे सकाळ संध्याकाळ घरातील मंदिराची जागा स्वच्छ केल्यानंतर पूजा करावी. यासोबत संध्याकाळी घराच्या अंगणात किंवा मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा. संध्याकाळी देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि हा उपाय केल्याने लक्ष्मी देवीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. हे काम रोज करा. देवी लक्ष्मीचा वास तिथेच असतो जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते. अस्वच्छ ठिकाणी देवी वास करत नाही. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरात नेहमी स्वच्छता ठेवावी. तव्यावरचे किंवा तव्यासाठी वास्तूचे हे काही नियम पाळल्यासह खूप शुभ राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.